नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज गुरुवार 4 जुलै सकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या पाण्याची अपडेट अशी. काल दिवसभर सोलापूर जिल्हा व परिसरात सर्वदूर पावसाची नोंद झाली असून काल दिवसभरात सोलापूरमध्ये 6.5 mm एवढ्या पावसाची नोंद झाली आहे. तर 1 जून ते 4 जुलैपर्यंत एकूण 218.4 mm एवढ्या पावसाची नोंद झाली आहे. असं असलं तरीही उजनी धरण परिसरात मात्र काल अत्यल्प पाऊस झाला. आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची पाणी पातळी ही कालच्यापेक्षा 0.37% वाढून ती सकाळी 6 वाजता वजा 40.44% एवढी होती. पाठीमागील 2-3 दिवसांपासून पुणे व आसपासच्या धरण परिसरात अतिशय समाधानकारक पाऊस पडत असून काल दिवसभर पुणे व आसपासच्या परिसरामध्ये 13.8 mm एवढ्या पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे दौंडकडून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याचा विसर्गही वाढत आहे. काल दिवसभरात तब्बल 2348 क्युसेक एवढी पाण्याची आवक वाढलेली असून दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारे आवक आज सकाळी 6 वाजता 4519 क्युसेक एवढी झालेली होती. याचमुळे हळूहळू उजनी धरणाच्या मृत पाण्यासाठी ही वाढ होत असून आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाचा मृत पाणीसाठा हा 41.99 TMC एवढा झाला होता. तसेच सध्याचा उजनी धरणातील पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठ्यापर्यंत येण्यासाठी आणखी 21.67 TMC एवढ्या पाण्याची आवश्यकता आहे. पाठीमागील 3-4 दिवसांपासून मान्सून सर्वदूर महाराष्ट्रात पसरलेला आहे. पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली या पश्चिम महाराष्ट्रातील सर्वदूर भागात अतिशय चांगला पाऊस पडत असून येत्या काळात उजनी धरणामधील येणारे पाण्याची आवक ही वाढून उजनी धरण लवकरच भरेल अशी अपेक्षा सर्व स्तरांमधून व्यक्त होत आहे. या अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या पाण्याच्या अपडेटविषयी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.